धुळे व महाराष्ट्रातील माझे
मागे बस.
धनगर समाज बांधवांना अभिलाल देवरेकडनं जय मल्हार.
जय मल्हार.
मित्रांनो,
ऐका येतं का?
माझा एकच
रेकॉर्डिंग डिवाइस पुन्हा केलं चालू आहे ना?
जर दीपक भाऊ बोराडे जालना जिल्ह्यामध्ये धनगर आरक्षणासाठी आपल्याला प्रमाणपत्र मिळावं याच्यासाठी गेल्या सात आठ दिवसापासून अन्नत्याग उपोषण करत आहे आणि त्या उपोषणाचं एकच कारण की आपल्या येणाऱ्या पिढीचं भवितव्य सुरळीत जावं.
येणारा फोन बंद करेल.
तेवीस तारखेला जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसील अधिकारी यांच्या मार्फत आदर्श मल्हार सेनेच्या माध्यमातून अभिलाल देवरे मी स्वतः निवेदन केलं आणि निवेदनामध्ये काही कलम लावले, कारण पंच्याहत्तर वर्षापेक्षा अधिक काळ उलटून गेला. माझ्या बापाने, सर्वांच्या बापाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्तीस क्रमांकावर आम्हाला आरक्षण दिलं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांनी आपल्याला शब्द दिला होता, त्यांनी वचन दिलं होतं. शिवसेना आणि भाजपची युती होती, त्यांचं लेखी पत्र सुद्धा अभिलाल देवरेकडे आहे की तुम्ही आम्हाला मतदान करा, आम्ही पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ, म्हणजे प्रमाणपत्र देऊ. कारण आरक्षण आमच्या बापाने दिलेलं आहे, आम्हाला पाहिजे प्रमाणपत्र. आणि कलम क्रमांक चौदा, पंधरा, सोळा या कलमांच्या आधारावर युडा एकोणीसशे अठ्ठेचाळीस कलम तेवीस एक याच्या आधारावर आंतरराष्ट्रीय मानवाधिकारांच्या आधारावर धनगर बांधवांना एस टी प्रमाणपत्र मिळेल, परंतु तो मिळवण्यासाठी माझा समाज बांधव एकत्र आला पाहिजे. जर माझ्या महाराष्ट्रातील आणि धुळे जिल्ह्यातील हाटकर धनगर, परदेशी सर्व धनगर बांधवांनी अभिलाल देवरेला सांगितलं की दादा तुम्ही आगे चला, हम तुम्हारे साथ हैं. सर्व तरुण मित्रांनी, ज्येष्ठ नागरिक आणि माझ्या माता भगिनींनी जरी साथ दिली तर आनंदखेडा या नॅशनल क्रमांक सहा एक रस्ता जातो महाराष्ट्र आणि दुसरा रस्ता म्हणजे गुजरात. एक रस्ता आहे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या घराकडे आणि दुसरा रस्ता आहे नरेंद्र मोदी साहेबांच्या घराकडे आणि मध्ये राहतो अभिलाल देवरे आनंदखेडामध्ये. त्या ठिकाणी जर आपण धरणे आंदोलन केलं दहा ते पाच वाजेपर्यंत, तर जोपर्यंत प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन त्या ठिकाणी चालू राहील. आणि औषध त्याग करतील. आणि जर शासनाने दुर्लक्ष केलं, धुळे व महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये नॅशनल हायवेमध्ये सर्व संविधानिक माध्यमातून रस्ता रोको आंदोलन करतील. त्याच्याकडे जरी लक्ष दिलं तर अभिलाल पाणी सोडेल, औषध घेणं सुद्धा सोडेल, मरेल, परंतु आंदोलन थांबवणार नाही. कारण संपूर्ण राज्यातील सर्व धर्म समभाव तरुणांसाठी अभिलाल देवरेंनी सुट्रेपाडा या गावात सोळा दिवस अन्नत्याग आमरण उपोषण केलं आणि ते केल्यामुळे राज्याच्या आयुक्तांकडनं सुद्धा पत्रव्यवहार करून जर सर्व धर्म समभाव तरुणांच्या रोजगारासाठी अभिलाल देवरे अन्नत्याग उपोषण सोळा दिवस करू शकतात, तर माझा आणि माझ्या भविष्याचा येणाऱ्या पिढी नातू पंतूपर्यंत माझ्या येणाऱ्या सर्व समाज बांधवांच्या भविष्याचा आरक्षणाचा विषय आहे. समाज बांधवांनी जर लक्ष दिलं, साथ दिली तर मी शंभर टक्का अन्नत्याग उपोषण करेल. आज मी आनंदखेडा गावाहून गोताने या ठिकाणी आलो. तसेच गोताने गावाचे सर्व तरुण मित्र मंडळ, तसेच उडाणे गावाचे सर्व तरुण मित्र मंडळ तर आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वांच्या साक्षीने मी शब्द देतो, तुम्ही मला साथ दिली तर अभिलाल देवरे धरणे आंदोलन आनंदखेडा गावात घेतील. माझं असंही आणि तसंही आनंदखेडा या गावात बस स्टँडवरती सर्व धर्म समभाव तरुणांच्या रोजगारासाठी धरणे आंदोलन दहा ते पाच चालू आहे. समाज बांधवांनी मला सांगा, आम्ही साथ देऊ तर उद्याच आपण धनगर आरक्षणासाठी परत धरणे आंदोलनाची परवानगी घेऊ. आपल्या समाज बांधव परवानगी घेण्यासाठी जातील आणि त्यानंतर आपण धनगर आरक्षणाचं बॅनर लावून त्या ठिकाणी धरणे आंदोलन करू. दोन चार आठ दिवस आपण वाट पाहू. शासनाने दुर्लक्ष केलं तर सुट्रेपाडा गावामध्ये किंवा समाज बांधवांनी सांगितलं की अभिलाल देवरे तुमचं गाव छोटंसं आहे, तर तुम्ही सांगा, उडाणं गोताणं हट्टी कुठेही सांगा, बरसाने, तुम्ही आर्मी, वणी, तुम्हाला ज्या ठिकाणी वाटेल त्या ठिकाणी किंवा सगळ्यांना सेंट्रल म्हणून जे गाव आहे आनंदखेडा या ठिकाणी जरी समाज बांधवांनी सांगितलं तर तुम्ही सांगाल त्या ठिकाणी मी अन्न त्याग उपोषण करायला तयार आहे, परंतु साथ पाहिजे तुमची. तुम्ही साथ दिली तरच आपलं आंदोलन पुढे चालतील, अन्यथा आपला आयुष्याचा प्रयत्न कुठेतरी थांबत आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलमांच्या आधारावर कलम चौदा, पंधरा, सोळा, युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या कायद्याच्या आधारावर. आणि दुसरी गोष्ट, मराठा बांधवांना जर गॅजेट लागू शकतो तर धनगर ती ऑलरेडी एस टी मध्ये आहेत, आपण भटक्या विमुक्तमध्ये आहोत, आपण आपला उदरनिर्वाह आपण मेंढ्या चारून कुठंतरी मोलमजुरी करून करतोय. माझ्या मुलांचं आयुष्याचं नुकसान होत आहे आणि या गोष्टीची जर सगळ्यांना जाणीव असेल, माझा दहावी बारावी शिकणारा एखादा तरुण अतिशय हुशार असतो, परंतु त्याने एवढा अभ्यास करून सुद्धा त्याला कमी मार्क जर भेटला, एक दोन मार्क जर कमी भेटला तर त्याला इंजिनिअरिंग, डॉक्टर, वकील अशा चांगल्या फील्डमध्ये जाण्यासाठी त्याला मार्क कमी असल्यामुळे तो निराश होतो आणि तो आत्महत्या करतो. याला कारण दुसरा तिसरा कोणी नाही, याला कारण राज्य शासन, केंद्र शासन आणि आज आपले समाज बांधव एकी करत नाही, हे कारण आहे. दुसऱ्या गोष्टी असं आहे, एखादा एमपीएससी युपीएससी करणारा माझा तरुण, माझा समाज बांधव, त्याच्या मनात खूप इच्छा असते की मी एमपीएससी युपीएससी करून चांगला अधिकारी बनावं, कलेक्टर बनावं, प्रांत बनावं, तहसील बनावं, परंतु त्याला काही मार्क कमी पडल्यामुळे तो निराश होतो आणि आत्महत्या करतो. याला कारण सुद्धा आपले समाज बांधव आहेत, आपण एकत्र येतो. दुसरी गोष्ट, जर आपल्या समाज बांधवांचा त्या नाराजीमुळे मुलगा नोकरी लागत नाही, शिक्षण कमी पडलं तर आरक्षणामुळे आपल्याला कमी पडलं, नोकरी लागत नाही म्हणून मुलगी मिळत नाही, मुलगी मिळत नाही म्हणून लग्न होत नाही आणि त्यामुळे सुद्धा आत्महत्या करतो. आजचा तरुण जर हताश झालेला असेल तर मित्रांनो त्याला आपण साथ देत नाही. म्हणून सर्वांनी साथ देण्याचा जर प्रयत्न असेल, अभिलाल देवरे लढायला तयार आहे, आपण साथ द्यायला तयार आहात की नाही हे स्पष्ट करा, एवढी विनंती करतो. आणि
अरे
जमलेल्या धनगर समाज बांधव, आज सुंदरपाडा येथील अभिलाल दादा देवरे हे धरणे आंदोलनासाठी आपल्या गावात आलेले आहेत आणि त्या संदर्भात आपण आज मिटिंग घेतलेली आहे.
तुम आगे बढ़ो ना.
सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्या आपल्या जे आरक्षण आहे एस टी समाजाचं, आपल्या ऑलरेडी आपण धनगड आपण आरक्षणामध्ये आहोत, तरी सुद्धा आपल्याला राज्य सरकारने अजून आरक्षण जाहीर केलेलं नाही आहे. त्यासाठी आपल्याला अभिलाल दादा देवरे यांना पाठिंबा द्यायचा आहे. अजून सांगायचं झालं की आज आपले एम बी सी कॅटेगरीचा पोरगा कितीही हुशार राहिला, कितीही मार्क जास्त राहिले आणि जर एस टी कॅटेगरीचा पोरगा असेल त्याला मार्क जरी कमी राहिले तरी सुद्धा तो नोकरीला असतो आणि आपण घरी असतो. माझं मी स्वतःचं वैयक्तिक उदाहरण देतो. एम पी एस सीमध्ये टॅक्स असिस्टंट या पेपरमध्ये मला एकशे अठरा मार्क होते आणि जो एस टी कॅटेगरीचा पोरगा होता त्याला फक्त एकशे दोन मार्क होते. आज तो कर सहाय्यक अधिकारी पदावर विराजमान आहे आणि मी आज घर आहे. हे कशामुळे? फक्त आरक्षणामुळे. आपण काय आरक्षण कोणा कोणाकडून डिस्काउंट मागत नाही, ते ऑलरेडी आपल्याला आरक्षण आहे, पण आपण धनगड आणि धनगर या शब्दामुळे आरक्षणाचा मुद्दा सुटलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला जर आरक्षण मिळवायचं असेल तर आपल्याला सर्वांनी एकत्र येऊन अभिलाल दादा देवरे यांना पाठिंबा द्यायचा आहे. अभिलाल दादा देवरे हे आरक्षणासाठी झटत आहे की त्यांच्या वैयक्तिक कुटुंबासाठी किंवा फॅमिलीसाठी झटत नाहीये, ते आपल्या सर्व समाज बांधवासाठी झटत आहे, म्हणून आपल्याला त्यांना पाठिंबा द्यायचा आहे. आज जरी आज त्या अभिलाल दादा देवरे यांना आरक्षणाचा फायदा झाला नसला किंवा आज ज्येष्ठ लोकांना फायदा झाला नसला, पण जी आपली येणारी पिढी आहे त्यांना हा फायदा भविष्यात शंभर टक्का होईल. त्यासाठी आपल्याला अभिलाल दादा देवरे यांना पाठिंबा द्यायचा आहे.
पाठिंबा देणार तुम आगे बढ़ो ना हो.
या प्रति पंढरपूर गोताणे नगरीमध्ये आपल्या बऱ्याच वर्षापासून जी मागणी आहे त्या मागणीचं समर्थनासाठी व पाठिंब्यासाठी अभिलाल दादा देवरे अतोनात प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी अभिलाल दादा आलेत. या प्रति पंढरपूर गोताणे नगरीमध्ये दादांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आपण जी पूर्व दिशा ठरवाल त्या पूर्व दिशेला आमच्या सर्व प्रति पंढरपूर गोताणे नगरीमधून हा पाठिंबा असेल असं या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या वतीने प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक, तरुण बांधवांच्या वतीने ग्वाही देतो आणि आपण आलात, आपलं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक आभार, धन्यवाद.
चला मग.